तर महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्यातील ह्या क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी प्रोत्साहन भत्ता लागू 11 ऑगस्ट 2025. आपण दुसरीसुद्धा अपडेट बदलीबाबत काय नवीन बदल झालेला आहे ते बघूया, पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्यातील आदिवासी उपाययोजना क्षेत्रात ट्रायबल सब प्लान एरिया कार्यरत असलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. आदिवासी विकास विभागांतर्गत कार्यरत असलेल्या या कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन भत्ता सुधारित दराने लागू करण्यासंदर्भात शासनाला प्रस्ताव प्राप्त झाले आहेत. हा भत्ता सहाव्या वेतन सातव्या वेतन आयोगानुसार मूळ वेतनाच्या 15% इतका असून किमान 200 व कमाल 1500 दरमहा इतक्या मर्यादित असणार आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी न शासन निर्णय GR. ह्या भत्त्याचा मुख्य उद्देश नक्षलग्रस्त आणि अतिसंवेदनशील भागामध्ये काम करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना आर्थिक प्रोत्साहन देणे हा आहे. अशा ठिकाणी व दुर्गम भागात काम करणाऱ्यांचे मनोबल वाढवण्यासाठी शासनाकडून विशेष प्रयत्न केले जात आहेत. यामुळे ह्या भागातील विकास कामांना अधिक गती मिळण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. प्रोत्साहन भत्त्याची ही योजना प्रथम 1999मध्ये आदिवासी विकास विभागाने लागू केली होती. त्यानंतर 2002मध्ये सामान्य प्रशासन विभागाने त्यामध्ये सुधारणा करत मूळ वेतनाच्या 15% प्रमाणात किमान 200 व कमाल 1500 इतका भत्ता मंजूर केला होता. हीच तरतूद आता सुधारित स्वरूपात पुन्हा लागू करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. सध्या नक्षलग्रस्त आणि अतिसंवेदनशील भागामध्ये मुख्यालय असलेल्या कर्मचाऱ्यांना हा भत्ता लागू करण्याचे निर्देश शासनाकडून देण्यात आले आहेत. यामुळे आदिवासी भागात सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांना आर्थिक स्थैर्य मिळेल आणि त्यांच्या कार्यक्षमता वाढण्यास हातभार मिळेल लागेल. 6 ऑगस्ट 2002चा हा महत्त्वपूर्ण निर्गमित झालेला शासन निर्णय आदेश. आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेत विशेष संवर्ग शिक्षकांचा समावेश. महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग मुंबई. महाराष्ट्र शासनाने दिनांक 18/6/2024 रोजी घोषित केलेल्या जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदली धोरणात सुधारणा करून विशेष संवर्ग शिक्षकांना समावेश करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. या निर्णयानुसार आता दिव्यांग शिक्षक, दिव्यांग पालक, दिव्यांग मुलांची पालक, अत्याचारग्रस्त महिला, सिंगल महिला शिक्षक यांचाही बदली प्रक्रियेत विशेष बाब म्हणून विचार केला जाणार आहे. या संवर्गातील शिक्षकांना प्राथमिक स्थलांतर फेरीमध्ये समाविष्ट करून त्यांच्या बदल्याचा प्राधान्याने विचार केला जाईल. तसेच सदर माहितीचा अहवाल जिल्हा परिषदांनी तयार करून 16/8/2025पर्यंत शासनाला सादर करणे अनिवार्य असल्याचेही स्पष्ट करण्यात आले आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी ही बाब गांभीर्याने घेऊन कारवाई तात्काळ पूर्ण करावी असे शासनाचे निर्देश आहेत.